ते जिनिंगवाल्यांनी त्याचा विचार करावं. आणि माप जिनिंगचा काट्यामध्ये बरेच लोक म्हणते धोका आहे, ह्या धोक्याचा त्यांनी विचार करावं पटकीन, त्याचे काटा चेक करून त्याचे व्यवस्थित करावं. आणि शेतकऱ्यांना जर आज एक एक क्विंटलला दहा किलो जर कापूस जात असेल तर सात हजार साडेसात हजाराचा कापसाचे भाव, सात हजार आठशेचा भाव, जर तुम्ही सात हजार आठशेचा भाव जर तुम्ही साडेसहा हजारने सहा हजार चारशे जर कापूस घेत असताल तर शेतकऱ्यांचा किती तोटा आहे ह्याचा विचार करणे शासनाने त्याच्यावर दखल घ्यावं. शासनाला माझी विनंती आहे, शासनाने त्याची जर काळजी नाही घेतली तर त्याच्यावर फार वेगळा इतिहास होऊ शकतो. सरकार निवडून आले, सरकार आता उद्या थापन होईल, सरकारने तात्काळ त्याची दखल घ्यावं की सोयाबीनचे भाव मापेड आज चार हजार आठशेनी खरेदी करतंय आणि हे तीन हजारांनी साडेतीन हजारांनी चार हजारांनी खरेदी करतंय. मग हे मार्केट कमिटी काय करते, प्रशासन काय करते, त्याच्यावर दखल घेणारे लोक आहेत का नाही त्याचा विचार करावं शासनाने. शासनावर त्याची कमिटी ठरावं, ती मार्केट कमिटी काय करते, बाकीचे लोक काय करतात, खरेदी काय करते, की मार्केटवाला घेणारा आणि देणारा कसा देतोय काय देतोय त्याचा विचार केला पाहिजे. हे विचार जर करत नसतील तर शेतकऱ्यांनी त्याचा विचार करावा. शेतकऱ्यांनी नीट त्याच्यात विचार करून शेतकऱ्यांनी त्याचे त्यांना विचारलं पाहिजे, जॉब विचारला पाहिजे. शेतकऱ्यांनी जर गज बसलं तर ह्याच्या डोक्यावर धोंडा स्वतःच्या पडतोय शेतकऱ्यांच्या. हे विचार करणारे लोक नसतील तर ह्याच्यामध्ये वेगळा काही इतिहास घडावा लागन, इतिहास वेगळा वाटाने जावं लागन. पण सरकारने लोकांनी मतदान केले, मतदान करताना विचार केला, पण आज आज जर शेतकऱ्याचा विचार नाही केला तर शेतकऱ्याच्या विचाराचा हे मालक कोण आहे आज? पण शेतकरी आहे तर सरकार आहे. शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे की मालक खरेदी करणारे लोक आहेत, माल विकणारे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांनी त्याचा बोल बोललं पाहिजे आणि सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे. सरकार जर दखल घेत नसेल, कापसामध्ये जर घोटाळा होत असेल, कापसामध्ये जर कमी भाव घेत असेल, सातशे रुपये आठशे रुपये भावाने जर कमी घेत असेल, काट्यामध्ये घोटाळा होत असेल तर ह्याचा दोन हजार रुपये क्विंटला मागे जर फरक पडत असेल तर ह्याचा विचार कोण करणार आहे की सरकारने त्याच्यावर दखल घेतली पाहिजे. काट्यामधला घोटाळा असेल, भावाचा घोटाळा असेल तर शासनाची बांधेलपणा, त्याची सरकीचे तेलाचा भाव काय, पेंडीचा भाव काय, रोजचा भाव काय, कपड्याचा भाव काय, ह्याचा विचार करावा ना. ह्याचा विचार जर करत नसतील तर शेतकऱ्याला त्याचा वेगळा विचार करण्याची गरज आहे. आमच्यासारख्या माणसाला रस्त्यावर येण्याची जर गरज आली तर ह्यांचे काही अजून पुन्हा अडचण येऊ नये. पण आम्ही त्याला विनंती करून सरकारला सांगतोय, सरकारने त्याची काळजीने दखल घ्यावा.
की आमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला योग्य भाव भेटला पाहिजे. की पाठीमागं दहा पाच रुपयाचं नुकसान किती टक्के झालंय, दहा टक्के मिळालंय उत्पन्न आणि नव्वद टक्के नुकसान झालंय. त्या नव्वद टक्केची भरपाई देतो म्हणले, ते भरपाई बी दिली नाही. त्या भरपाईचे बी तात्काळ लक्ष लक्ष घातलं पाहिजे सरकारने की अनुदान देतो म्हणले पण कुठं आहे, कधी देणार आहेत ह्याचा विचार करावा. त्याचा विमा कंपन्या त्याचा विचार करत नाही, सर्वे करत नाहीत, बघत नाहीत. काय काय कंपन्या पैसे भरून घेतात. शासनाने त्याच्यावर कंपन्यावर जरा थोडा विचार करावं, कंपन्याला बोलून घ्यावा, त्याचा मिटिंग घ्यावा आणि पटकीन त्यांचे विमे पटकीन टाकून द्यावं. सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे, उद्या तुरीचे बाजार भाव असा पडला की आभाळ निघले, तुरीवर रोग पडायला लागला, आळी पडायला लागली आहे आणि बाकीचे उद्या बऱ्याच मालाला तोटा व्हायला लागला शेतकऱ्यांचा. शेतकऱ्याची विचार करता मतदान करून घेतलं यांनी, पण मापात घेतलं. हे काही लोक दलालाच्या पायी इकले गेले बाजारामध्ये, पण बाजारात विचारले हे कोपऱ्यात जाऊन बसल्यात, पण आमच्यासारखा माणूस रस्त्यावर आहे. हे रस्त्यावर येण्याची गरज आहे. ह्या लोकांनी लवकर जर विचार नाही केला तर वेगळा भाग पडण्याचा, वेगळा विचार करण्याची वेळ येणार आहे. आम्ही उद्या सगळ्याला नियोजन देऊ, विचार करू. चार दिवसामध्ये त्यांनी विचार नाही केला, उद्या पाच तारखेला सरकार स्थापन होईल, उद्या होईल, परवा होईल, पण सरकारने त्याची दखल घ्यावा पटकीन. आमची ही विनंती आहे त्यांना. जर नाही केली, नाही विचार केला तर आम्ही सरकारला शांत बसून देणार नाहीत, खुर्चीवर बसून देणार नाहीत. आणि खुर्चीचा त्याने विचार लाटकीन करावं आणि शेतकऱ्याचा पटकीन विचार केला पाहिजे. बाकीचं असं गुळगुळ गुळगुळ करणं आणि विचार करणं, लोकांना फसवायचं, हे कामं बंद करावं. जर तुम्हाला भरगच्चीने मतदान केले लोकांनी, कसं केलंय काय केलं त्याचा विचार करावं. काँग्रेस तसलं भ्रष्टाचारी होतं म्हणून हे सरकार आणलंय. हे सरकार जर विचार करत नसेल आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. तुम्ही जर खुर्चीवर बसण्यासाठी आणि आमदार खासदार निवडून आणण्यासाठी, सत्ता आणण्यासाठी करत असताल ते चालणार नाही, तुम्हाला सोपं पडणार नाही. इतकं महाग पडन की इतकी तुम्हाला इतका त्रास भोगावा लागणार आहे की उद्या आंदोलन जर सुरू केलं तर तुम्हाला त्रास होणार आहे, आम्हाला त्रास होणार नाही. शेतकऱ्याला त्रास होईल, पण शेतकऱ्याला असा बी त्रास आहे तसा बी त्रास आहे. अग्नीतून निघून फुफाट्यात पडू नका. सरकारला आमची परत परत विनंती आहे, सरकारने सरकारने त्याची काळजी करावं पटकीन. त्याचा विचार नाही केला तर कापसाचे भाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये मार्केट कमिटीवर त्याचा आळा घालावं, त्याला लगाम घालण्याचं काम करावं पटकीन. हे फार शेतकऱ्यांना फार धोका आहे. ह्याचा काट्यात धोका आहे, मापात धोका आहे, माल खरेदी करण्यात धोका आहे. हे करतात काय ह्याचा विचार करावं. ह्या विचार करण्याची जर त्यांना जर तात्काळ जर लक्ष घालत नसते तर त्यांना वेगळा भाग पाडण्याचा विचार पडणार आहे. की आम्ही असं सांगतो, सरकारने लवकर त्याची विनंती आहे आमची परत परत, आम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फार अडचणीत यायचा विषय करू नका. हे लोक घुमाघुमीचे कामं आणि पडदा टाकण्याचं काम, पांघरून टाकण्याचं काम करू नये आणि करायचं असन तर त्याचा विचार वेगळ्या भागाने पडणार आहे. तुम्हाला आमची शेवटची मागणी आहे, शेतकऱ्याचे अनुदान, विमा, हमी भाव, जे कापसाला भाव आहे, सोयाबीनला भाव आहे, तुमच्या बाकीच्या मालाला भाव आहे, ते भाव व्यवस्थित दिला पाहिजे आणि त्याची मार्केट कमिटीवर विचार केला पाहिजे. आमची एवढी मान्य मागणी मान्य करावं, आम्ही विचार करतो आणि एवढ्यावर तुम्हाला विनंती करून सांगतोय.
धन्यवाद.
Audio Jungle.